Good morning everyone, कसे आहात सगळे? तर सकाळ सकाळची वेळ आहे आणि मंडळी सांगायचं म्हणजे मी फार आळशी झालेली आहे, कारण की आता मुलं दोन्ही नाहीत घरी आणि मुलांचा टिफिन वगैरे काही नाही आहे, त्यामुळे की नाही सकाळची उठायची सवय थोडी मोडलेली आहे. आता हा थोडा आळशीपणा मला कमी करायचा आहे, त्यामुळे आता थंडीचे दिवस आहेत, फारशी थंडी नाही आहे इकडं, पण थोडीफार आहे. जेव्हा दरवाजा आपण उघडतो ना तेव्हा थोडीफार गार हवा येते, म्हणजे वाटते की थंडी आहे. आणि काल सगळी इथं झाडांची छाटणी मी केलेली आहे आणि आमच्या इथे की नाही जे गवती चहा होता तो सगळा मी कट केला, असा पिशवीत घालून ठेवला आहे, खूप सारा आहे आणि काय करायचं त्याचा हा प्रश्न पडतो, कारण की आम्ही दोघंच आहे आणि चहा पण थोडं प्यायचा मी कमी केलेला आहे, कारण आम्ही आता बघा कालपासून दूध पण आणायला गेलेलं नाही आहे. आणि झाडं बघा किती छान झालेली आहेत आता, आणि तुळस वगैरे. आणि आज असं वातावरण होतं ना की अजिबात असं सूर्योदय झालेलं नाही आहे आणि फक्त वारं सुटलेलं आहे, थंडगार वाटतंय, पण सूर्यच दिसत नव्हता सकाळी सकाळी आज. आणि फूल किती छान वाटते बघताना, फार मजा येत होती. तर मैत्रिणींनो, माझी सकाळी उठून लवकर उठून टिफिन, सकाळ सकाळची सडा रांगोळी, देवपूजा, सूर्याला अर्घ देणं, ह्या सगळ्या गोष्टींना फार म्हणजे की नाही माझ्या आळशीपणामुळे मला असं वाटतंय लेट होत आहे. त्यामुळं आता ठरवलं आहे की मी आजपासून तर ठरवलेलंच आहे, त्यामुळं मी आज लवकर उठले. सकाळचे आता सात वाजलेले आहेत, हे काही लवकर नाही आहे, पण सकाळी सात वाजता म्हणजे मी सुरुवात केली की हळूहळू आपण सहा वाजण्यावर येऊ म्हणून आज उठलेले आहे आणि आवरले सगळं. तर सकाळी पहिल्यांदा की नाही मी हे काढून घेतलं पटकन सगळं, म्हणजे जे जे आता मी भाजी काय करणार आहे, नाश्ता काय करणार आहे, ते जे फ्रीजमध्ये लागतं ना ते आधी सामान काढून ठेवलं की ते नॉर्मल टेम्परेचर यायला थोडा वेळ लागतो त्याला, म्हणून म्हटलं आधी सगळं काढून ठेवावं. भाज्या काढून ठेवल्या इथं आणि पहिल्यांदा म्हटलं झाडू मारून घ्यावा. काल इतकं काम केलेलं आहे मी घरात, सगळ्या घराची क्लिनिंग केली, व्हिडिओ काही बनवलेला नाही. क्लिनिंगचे व्हिडिओ काय बनवणार आहे आपण आणि त्यातून आपण कितीतरी काय सांगणार आहे. प्रत्येकाला जेव्हा वेळ मिळतो माणूस तेव्हा क्लिनिंग करावं असं माझं मत आहे. दररोज आपण थोडं थोडं क्लिनिंग करत राहिलं तर मग आपलं घर क्लीन राहते. एकदाच आपण जर बोजा काढला ना तर फार म्हणजे त्याचा की नाही त्रास पण होतो आपल्याला आणि आपण आजारी पडण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं काल मी बऱ्यापैकी काम केलेलं होतं, त्यामुळं आज काय मला जास्त काही पोछा वगैरे काही मी मारलेलं नाही आहे, असं फक्त झाडू मारून घेतला. आणि इकडं मी सकाळी केसांसाठी बघा, केसांची आता मी भरपूर काळजी घेणार आहे, कारण म्हणजे फार केस गळलेत. तुम्हाला सांगितलेलंच आहे मी आणि आत्ता पण सांगते आहे. हे आवळ्याचा रस मी कोमट पाण्याबरोबर घ्यायला लागले आणि मी अख्खा आवळा पण खायला चालू केलेला आहे. रोज एक तरी आवळा खायचंच, जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत खायचं, नाही तर मग आवळ्याचा मी लोणचं वगैरे तर घालून ठेवलेलंच आहे. आणि आता मोरावळा करायसाठी जो मी आवळा आणला होता ना, एक किलो पन्नास रुपये किलोनं आणले होते मी आवळे, त्याचा काही मोरावळा केलेला नाही आहे. मी म्हटलं हा हे आवळे संपले की मग एखादा किलो वेगळा आणून त्याचा मोरावळा करावा. आणि आता बसून इथं छान मी असं पाणी पिलेलं आहे. आणि आता आंघोळ वगैरे पण झाली माझी. आणि सकाळी लवकर उठलं ना तर खरंच कामं खूप लवकर होतात, त्यामुळे की सकाळी लवकर वेळेवर उठून आपण कामाला लागायला हवं. दिवसभर मग आपल्याला फार वेळ मिळतो काही करायचं असेल तर, नाहीतर की नाही मग आपलं दिवसभर ही कामं बारा एक वाजेपर्यंत कामच संपत नाहीत. तर दररोज आमचे साहेब देवपूजा करतायत आणि मी आज देवपूजा केलेली आहे. सडा रांगोळी, देवपूजा ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना तर खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
आता हे सगळं रेग्युलरच करायचं आहे मला. सूर्याला इकडे मी अर्घ पण देत आहे.
ॐ गिरिजा सदा सवितृमण्डलं मध्यवर्ती नारायण शिरशिजासन सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटिहारी हिरण्मय वक्रतुण्ड शङ्खचक्रः. ॐ मित्राय नमः. ॐ रवये नमः. ॐ सूर्याय नमः. ॐ भानवे नमः. ॐ खगाय नमः. ॐ पूष्णे नमः. हिरण्यगर्भाय नमः. ॐ मरीचये नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ सवित्रे नमः. मर्काय नमः. ॐ भास्कराय नमः.
चला तर आता मग स्वयंपाक करूया. साहेब पण उठलेले आहेत, ते त्यांचं आवरत आहेत. तोपर्यंत मला दहाच्या आत सगळं स्वयंपाक आणि स्वयंपाक म्हणजे काय एवढा फार नाही आहे, फक्त चपाती भाजी करायची आहे आणि आपल्याला काय जो नाश्ता करायचा तो करायचा आहे. त्यामुळे इकडे मी भांडी रात्री घासून ठेवली आहेत. आता भांडी लावायची काय भानगड करणार नाही, कारण स्वयंपाक आणि नाश्ता झाल्यानंतर जेव्हा मी भांडी घासते ना तेव्हाच ती भांडी पण लावायला घेते. आधी लावण्यात फार वेळ जातो मग जा, मग मी तसं करत नाही.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini Darpan मी अनामिका सकाळी सकाळी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल, आम्हीही मस्त आहोत. आणि आज मी बनवणार आहे pavtyachi bhaji. आणि पावटा सोलून ठेवलेला, जर तयारी असली म्हणजे बराचसा वेळ जरी झाला सकाळी ना तरी सकाळी सोलायला बसायला एवढा वेळ नसतो. आणि काय बनवणार आहे मी, उपमा बनवणार आहे, vegetable upma. भाज्या आहेत मटर, गाजर वगैरे असं ते घालून म्हटलं खूप दिवस उपमा बनवलेला नाही आहे, तर करूया उपमा. चला तर मंडळी वेळ न घालवता करूया. वाजलेले आहेत साडेआठ, हे सगळं करेपर्यंत साडेआठ वाजले. तर आधी मी रवा भाजून घेते उपम्यासाठी, अजून ह्यांनी काही उठलेले नाही आहेत. आज त्यांना लेट झाला, लवकर उठत माझ्यापेक्षा आधी. आम्ही दोघंच आहे तर एकच वाटीचा उपमा बनवणार आहे मी.
मी असा रवा की नाही कोरडा भाजून घेते, त्यामुळं जास्त वेळ लागत नाही भाजायला. आपण जर त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकून भाजायला घेतला ना की मग फार वेळ लागतो. असं कोरडा भाजला तर पटकन भाजला जातो. आणि इकडं भाज्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे vegetable upma बनवणार आहे मी. त्यामुळं भाज्या, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, म-, मटर, गाजर असं सगळं घेतलेलं आहे. आणि कांदे की नाही बघा कसे काळे कुट्ट झालेले आहेत आतमधून, काय माहिती आपल्याला की नाही वाळलेला कांदा आहे हा चांगला, पण की नाही आतमध्ये सोलला ना आपण तर तो सगळा असा काळा काळा होता. मग मी स्वच्छ धुवून घेतला आणि खालचं पोळपाट पण स्वच्छ धुवून घेतलं, कारण त्याला पण सगळं काळं लागलेलं. आणि आता मी काही व्यवस्थित आता पटकन की नाही उपमा करून, हा उपमा करायला काय फार वेळ लागत नाही आणि खूप दिवसांनी असा vegetable upma मी करायला लागले.
तर
उपम्याची सगळी तयारी करून ठेवलेली आहे, पण उपमा काय पटकन पहिल्यांदा करायला घेणार नाही, मी भाजी आधी करून घेते. तर आज मी pavtyachi bhaji करणार आहे, त्यासाठी मी हे पाणी इकडे उकळत ठेवलेलं आहे. असं कोण कोण असं उकडून पावटा भाजी करतात, तर सासूबाई आमच्या असं उकडून म्हणजे उकडत टाकतात आणि मग त्याची भाजी बनवतात. तर आमच्या माहेरी पावटा हा कधी खाल्लाच नव्हता मी, कारण आमच्या माहेरी पावटा हा प्रकारच होत नाही, कारण लाल माती आहे, काळी माती नसल्यामुळं. आणि मी त्यांच्याकडून शिकले, त्यामुळे मी पण तसंच करते.
थंडीमुळे नारळ की नाही असा फुटायला लागलाय, म्हटलं याला फोडूनच घ्यावं.
तर नारळ बघा थंडीमध्ये असं बाहेर ठेवलं तर फुटायला लागलेत. आणि मी फोडलेला नारळ मला याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं आहे पावट्याच्या भाजीमध्ये. तर सहज सिंपल एकदम साधं खोबरं घालणार आहे मी, याच्यामध्ये काय विशेष मसाला नाही आहे. थोडासा कांदा घातलेला आहे आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घालायच्या, त्यामुळे की छान असा स्वाद येतो. कोथिंबीरीपेक्षा कोथिंबीरच्या काड्यामध्ये चांगला स्वाद असतो. एक मिरची घातलेली आहे आणि एक टोमॅटो घालून हे आता ग्राइंड करून घेणार आहे.
काळं मीठ घेतलंय आणि आवळा खाते सकाळी सकाळी.
तर किचनमध्ये काम जे ठेवलेलं आहे गॅसवरती ते बघत बघत इकडं मी आवळा संपवलेला आहे. आवळा खरंच खात जावा तुम्ही सगळेजण, त्यामुळे की नाही व्हिटॅमिन सी मिळतं आणि केस गळायचे कमी होतात. माझे फार गळायचे कमी झालेत बाबा, त्यामुळे तुम्हाला सांगते.
तर आमचे साहेब उठलेले आहेत. अहो सगळ्यांना गुड मॉर्निंग करा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आता बनवूया आता आपण भाजी तयारी झालेली आहे. पहिल्यांदा भाजी बनवून घेते आणि मग उपमा बनवते. तर साहेब आमचे परत पूजा करायला लागलेत.
चला तर pavtyachi bhaji बनवून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. तर जिरं मोहरी असं नेहमीचं आपलं फोडणीला टाकलेलं आहे. कढीपत्ता असेल तर टाकू शकताय. आणि थोडासा बारीक चिरलेला हा लसूण टाकलाय. खरंच लसूण टाकायचा, भाजी फार छान होते. माझी खूप टेस्टी झालेली भाजी. आणि आता हा जो मसाला मी ग्राइंड करून घेतलेला तो घातलेला आहे. तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा, त्याच्यामध्ये मसाले घालायचे. मसाले म्हणजे काय घातले मी, हळद घातलेली आहे, मीठ घातले आणि आमचं कोल्हापुरी लाल तिखट घातले. बाकी काहीच मसाला घातलेला नाही. फार काही मसाला घालायला जायचं नाही भाज्यांमध्ये, कारण त्यांची ओरिजिनल टेस्ट असते ना ती भाज्यांची यायला हवी. आता पावटा घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून की नाही मी शिजत ठेवणार आहे. एक पाच मिनिटात ही भाजी तयार होते. ऑलरेडी पावटा शिजलेलाच असतो, त्यामुळे जास्त काही शिजायला वेळ लागत नाही. आणि मग एका बाजूला ठेवून घेतला आणि आता उपमा करायचा आहे. तर उपमा करण्यासाठी मी इकडं दुसरी कढई घेतलेली आहे. ॲक्च्युली माझी ट्रायप्लायची कढई आहे ना, ही पावटाची भाजी केलेली आहे, त्याच्यामध्ये अजिबात काही जळत नाही, फार छान होते त्याच्यामध्ये. पण ही जी माझी दुसरी कढई आहे ना, ही ट्रायप्लायची नाही आहे. थोडंसं याच्यामध्ये की नाही करपू शकतं, थोडंसं त्याचा तळ आहे, दुसरा तळ लावलेला आहे त्याला, त्याच्यामुळं बाजूनं त्याला त्याच्यामध्ये करप करपतं काही पण. आणि ट्रायप्लायची कलई कढई जी आहे त्याच्यामध्ये की नाही बाजूनं पण करपत नाही, कारण की ती खूप हेवी आहे आणि ही हेवी नाही आहे. तर vegetable upma करायचं काय एवढं साधं सिम्पलच आहे. तर कांदा थोडा जास्त घालायचा ह्या भाजीमध्ये, सॉरी भाजीमध्ये नाही उपम्यामध्ये. आणि भाज्या घालायच्या सगळ्या आणि मस्त व्यवस्थित शिजवून घ्यायच्या. फक्त टोमॅटो असतो ना तो मी फोडणीमध्ये घालत नाही, नंतर घालते. याच्यामध्ये थोडेसे काजूगर घातलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे पण मी घातलेले आहेत. तर मग इतका टेस्टी झालेला आणि खूप दिवसांनी केला त्यामुळे खूपच छान झालेला. आता एक वाटीला मी तीन वाट्या पाणी घातलेलं आहे, बरोबर होतं हे प्रमाण. एक वाटीला तीन वाटी जर तुम्ही पाणी घातला ना तर उपमा अगदी छान होतो, अगदी सुटसुटीत पण होतो, चिकट होत नाही आणि चांगला होतो. आणि थोडीशी हळद पण घातलेली आहे मी कलरसाठी. थोडी थंडी आहे तर हळदीचे वगैरे असे प्रकार आपल्याला खायला हवेत, म्हणजे हळद घालायला हवी कुठल्या पण पदार्थांमध्ये असं मला वाटतंय. आणि आता मी झाकून एक दणदणून ह्याला पाच मिनटं वाफ देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आता उपमा कसा झालाय. वरून टोमॅटो घातले मी आत्ता, कारण की टोमॅटो शिजलेला मला असं आवडत नाही आणि असा पण मला उपम्यामध्ये आवडत नाही, पण हा vegetable upma आहे त्यामुळे मी घातलेला. आणि आता सर्व करूया आपण. छान मस्त झालेला आहे, अगदी सुटसुटीत खोबरं पण घातलेलं आहे वरती, किसून मी ठेवलेलं खोबरं ते पण घातलेलं आहे. आणि आमच्या साहेबांना की नाही शेव आवडते, पण आता फरसाणा आहे माझ्याकडं आणि ही माझ्याकडं जी शेव आहे ना ती आलू भुजी आहे ती, त्यामुळं थोडीशी मला असं आवडत नाही फारसं. मग मी वरती छानसं असं खोबरं घातलेलं आहे, थोडीशी ती आलू भुजिया घातले आणि आता मी मस्त नाश्ता करतो आहोत.
या मंडळी सगळे छानसा असा नाश्ता करायला, गरम गरम उपमा इतका छान झालेला ना. आणि आम्हाला सकाळी अगदी पोटभर नाश्ता लागतो. आम्ही दुपारी मग उशिरा पण जेवतो आणि नंतरचं जेवण आमचं हेवी नसतंय, त्यामुळे आम्ही सकाळी नेहमी आमचा कुठला पण मी पदार्थ करताना सकाळी थोडा हेवीच करते. पोहे पण थोडे मी जास्तच करते बघा, आम्हाला ती सवयच आहे, सकाळी आम्ही वेळेवर आम्हाला नाश्ता लागतो. तर सकाळची किती घाई गडबड आहे बघा मंडळी. आता मी bhakri करून घेतलेल्या आहेत. साहेब बोलले की पावट्याच्या भाजीबरोबर मला bhakri हवी आहे, चपाती काही नको. मग छानशा अशा दोन तीन bhakri करून घेतलेल्या आहेत. आई आमची म्हणते तीन bhakri करू नये, आरमूट तिरमूट तीन होतात, त्याच्यामुळे मी थोडंसं पीठ लावते तव्याला शेवटी. आणि छानशा अशा गुबगुबीत फुगलेल्या आहेत भाकऱ्या. आणि इथं की नाही कॅमेरा ठेवलेला तो खालीच पडला, त्याच्यामध्ये की नाही छोट्याशा ट्रायपॉडला लावलेला, त्याच्यामुळं की नाही थोडंसं असं हल्ला तिथं कॅमेरा. आता दोन bhakri झालेल्या आहेत आणि आता साहेबांचा टिफिन भरायचा आहे. तर मंडळी हा असा व्हिडिओ होता माझा आजचा. सकाळची धावपळ होती, अशी सकाळची अगदी प्रोडक्टिव्ह मॉर्निंग असते सगळ्याच बायकांची आपली असते. थोडं मुलं नाही आहेत त्याच्यामुळं थोडंसं मला लेट होतं आहे माझं, पण मी रेग्युलराईज होणार आहे आता पटकन, की आता डॉलू पण आमची येते, त्यामुळं आनंदी आनंद गड आहे सगळीकडं, त्यामुळं जास्त काही विचार करत नाही आता मी. आणि मस्त टिफिन भरलेला आहे साहेबांचा आणि आता ते ऑफिसला चाललेत. मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. तर भेटूया नवीन अशा छान छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी सून. चला आता बाय. सॉक्स सापडले?
नाही, ते धुवायला टाकलं.